सावली का बघतोय तो. हो, आला कुठून? आला कुठून? आता किती वेळ फिरत होता? किती वेळ?
लई वेळ तर तुम्हाला फोन केला का साहेबांनी?
मी लगेच आलो, पण 9व्या मिनिटाला तुमच्या गेटवरती मी. तर बघा इथं कंपनीमध्ये साप निघालेला आहे. आणि आता काय झालेलं आहे, मीटिंग सीझन चालू झालेलं आहे सापांचे, त्याच्यामुळे ते जास्त ॲग्रेसिव्ह असतात. तर कंपनी आणि सगळ्यांची सुट्टी झालेली आणि बरेच लोकांना सुट्टी पण आहे आज. आणि शांतता असल्यामुळे काय होतात, ह्यांची मीटिंग सीझन चालू आहे आता. नाग झालं, धामण झालं, म्हणजे नाग नाग आणि धामण धामण, या सापांचे म्हणजे जे नाग जाती जे साप आहेत त्यांची मीटिंग चालू आहे. नाग नाग आणि धामण ही वेगळी, नाग हा विषारी आणि धामण ही बिनविषारी, त्यांची मीटिंग सीझन चालू आहे. त्याच्यामुळे काय झालं, असे मोठमोठे साप आता काय झालं, बाहेर निघतात. ते घरच्या आसपास साप निघाला तर कोणी त्याला मारायचा प्रयत्न करू नका किंवा पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. खूप असा मोठा नाग आहे इथं. आणि यांचं मनापासून आभार, ह्याच्यातले कुणीच साप मारलेला नाही आहे, तर यांचं सगळ्यांचा मनापासून आभार. नाही तर आजकाल काय होतं, बऱ्याच वेळा साप दिसला की सगळेजण काय करतात, मारतात. तर नाग आहे इकडे दादाने पण व्यवस्थित असं लक्ष ठेवलं, यांचं पण मनापासून आभार. सगळं गाड म्हणलं की सगळ्यांच्या काय होतं, काठी येते हातामध्ये आणि ते काय करतात मग सापाला मारतात. पण इथं कोणी सापाला मारलेलं नाही. तर काय झालं, मी घातली काळी पॅन्ट, त्याच्यामध्ये काय होते, काळा असल्यामुळे काय होते, माझ्याकडे पाहतो मित्रांनो. डोळ्याला नाही लागलेला, त्याचा डोळा तसा आहे. हे बघ, ते वरती म्हणजे ते काय झालंय, तो कोपऱ्याने फिरतोय ना, ती जाळी लागलेली, तो वरती जायचा प्रयत्न केला ना, वरती जात होता ना, ह्याच्यात पण गेलेला त्या ट्रॅप मध्ये बसलेला का?
डब्यात बी गेलेले ती. त्या डब्यात मध्ये
पण तुम्ही ट्रॅप लावला पण त्याच्यामध्ये काय पॅडच नाहीये.
नाही नाही.
आणि मोठा होता तो, तो त्याच्यातून बाहेर आला असता आणि त्याला घेऊन पळाला असता, कारण साईज मोठी आहे ना त्याची. काढला काय दादा फोटो मग तुमचा? सापाने फोटो काढला? काढला. आज काय नसतं बरं का, सापाचा मेंदू हा विकसित झालेला नाहीये, त्याच्यामुळे तो आहे ना एखादी गोष्ट असं लक्षात ठेवू नाही शकत. तर आता आपण आपली पिशवी सेट करू आणि त्याला पॅक करून घेऊ.
याला बोलवणार आहे कोणी? फोन लाव ना त्याला.
तर ही तर पिशवी सेट केली आणि हा बाबा इथं फणा काढून बसलाय. आता काय करूया आपण, पॅक करून घेऊया.
एकाला पाठवून त्याला बोलून घे ना माझ्याजवळ.
तर ही माझी स्टिक इथं, त्याला काय करू आपण, पॅक करून घेऊया. अरे हो राजा,
कान नाही धरलं सरप आपली नाग आहे.
त्याच्या सावलीत बघतोय तो.
दाखवावं लागेल ना त्याला.
हा, ये ना इथं जवळपास एवढं बिचारा.
काय म्हणलं रे?
कैद झाला कैद.
तर रेस्क्यू ऑपरेशन झालेले आहे. पुन्हा आपण त्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुक्त करणार आहे.